नमस्कार, मी रेखा लोले. मी एक डोहाळे गीत गाणार आहे. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. पहिले मासी उगमेना काही, दुसऱ्यात वाटे नवी नवलाई. पहिले माशी उगमेना काही, दुसऱ्यात वाटे नवी नवलाई. तिसरे माशी चोर चोळीला, नातू होण्याचा योग आला. चोर तिसरे माशी चोर चोळीला, नातू होण्याचा योग आला. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. चौथे मासी आला विश्वास, शुभ वार्ता ही कळली गोतास. चौथे माशी आला विश्वास, शुभ वार्ता ही कळली गोतास. मग पाचवा मास तिला लागला, आनंदी आनंद वाटे मनाला. मग पाचवा मास तिला लागला, आनंदी आनंद वाटे मनाला. नातू होण्याचा योग आला. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. सहावे मासी वदनावर तेज, पती विचारी तिचे डोहाळे. सहावे मासी वदनावर तेज, पती विचारी तिचे डोहाळे. काय आवडे सांग तुझला, पुरवीन मी तुझ्या इच्छेला. काय आवडे सांग तुझला, पुरवीन मी तुझ्या इच्छेला. नातू होण्याचा योग आला. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. सातवे मासी जेवणाचा बेत, पंचपक्वाने वाढली ताटात.
सातवे मासी जेवणाचा बेत, पंचपक्वाने वाढली ताटात. हिरवी चंदेरी शालू नेसला, तिने उघडले दही भाताला. हिरवी चंदेरी शालू नेसला, तिने उघडले दही भाताला. नातू होण्याचा योग आला, डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. आठांगुळा हे आठवी मासी, फोन करून आणले विहिनीला. आठांगुळा हे आठवी मासी, फोन करून आणले विहिनीला. वाद्याच्या गजरात आहेर आला, सुहासिनी देती आशीर्वाद तिजला. वाद्याच्या गजरात आहेर आला, सुहासिनी देती आशीर्वाद तिजला. नातू होण्याचा योग आला, डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला, नातू होण्याचा योग आला, नातू होण्याचा योग आला. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.